12 वाजता ही उठली, दिसतंय तुम्हाला तिकडे 12 वाजता. आणि उठल्या उठल्या मॅडमला व्लॉग करायला चालू व्हायचंय. काय माझी स्टिक पकडली आहे? काय काय चाललंय, काय चाललंय? बघा बघा बघा, तिची फक्त मस्ती बघा, ती काय काय करते.
अरे अरे अरे
पूर्ण स्टिक पकडून असं तसं काय काय करायचं चालू आहे, काय करायचं चालू आहे. आत्ताशी ती उठली आहे. काय चाललंय तुझं, काय करायचं चाललंय तुझं, तुला काय करायचं बब्बू? हा वैष्णवी, ए, तुला काय करायचं? उलट व्हायचा प्रयत्न चालू आहे तिचा, है ना, है ना. आणि इथे आम्ही टीव्हीला रील्स लावले, असंच काहीतरी टाइमपास बघत बसलोय. आणि आता वाजले दुपारचे 12. आई जेवायला काय बनवतेस?
आज फ्लावरची भाजी, ज्वारीची भाकरी.
जेव्हापासून श्रावण आलाय ना, जेवायला नकोच वाटतंय. आवाज कमी कर ना, कारण की लिटरली असं झालंय की जेव्हा बघावं तेव्हा चपाती भाजी वांग हे ते.
पालेभाज्या कडधान्य.
तुम्ही पण कमेंट करा मला की तुम्ही काय खाताय श्रावणात. फक्त पालेभाज्या, नाहीतर कडधान्य, नाहीतर मिसळ आणि हे ते. एवढं आमच्याकडे तरी तेच चाललंय की फक्त या 3-4 गोष्टीच बनतायत, की एवढंच खातायत बास. मॅडम तुम्ही काय खाताय? ओ वैष्णवी मॅडम
वेगवेगळ्या पेज, दोन डाळीच्या, भाताच्या, भाताची गाडी.
काय करताय? गुची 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 गुड मॉर्निंग. थांबा मी तिला वरती बसवते. आता मॅडमला उचललं. ओय ओय, से हाय, से हाय, हाय हाय, ये ये,
चड्डी केला?
हाय हाय
चड्डी
हाय. आता आम्ही पॅन्ट घालतो, पॅन्ट. थांबा तुम्ही. <laughs> तिला पहिले मी पॅन्ट घालते, आत्ताच उठली आहे ना ती, तिचं आवडते. तिला असं खूप असतं की हे काय आहे ते काय आहे. मस्त आहे बघा, खाली बसले तरी तिची मस्ती बघा तुम्ही.
बघा, फक्त कॅमेरामध्ये ती बघत राहील की हे काय आहे असं वाटत असतं तिला. हे काय आहे नवीन आता, हे मम्मा काय करते, मम्माचं काय चालू आहे, एवढंच फक्त आमचं लक्ष असतं की हे काय आहे. हे बघा, क्लॅप वाजेल. देवदेव तर आम्हाला खूप आवडतं. देव बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा, ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कश कश देव बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा, देव. फ्रेश झाली ती, म्हणजे पूर्ण मेकअप विकअप नाही केला, एवढा टाइम नाही माझ्याकडे की एवढं रेडी करायला. फक्त तिला रेडी केलं. ये हाय, मी तुमची छोटी ब्लॉगर. ये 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 लाईक करा माझ्या चॅनलला, सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन ब्लॉग नक्की बघा. मी असं मध्ये टाकते कारण ती माझ्याकडे मस्त बसली म्हणून. <laughs> ये काय करते? ये ये बेबी बेबी बेबी.
प्रियंका आज लवकर कशी आली शाळेतून?
आज नागपूरची मी आज हे ना नारळी पौर्णिमा, त्याची सुट्टी आहे. आम्ही गेलो, वर्गात मुलं आली होती, त्यांना आम्ही फक्त रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं. मग आम्ही क्लॅप्स वाजवले आणि आम्ही मम्मी घरी आली शाळेतून. ये ये.
अच्छा, हाफ डेची सुट्टी.
हो, हाफ डेची सुट्टी. आई, तू काय बनवतेस? काय बनवतेस आज?
मी आज फ्लावर
व्हेज मध्येच काहीतरी खायला घालत असते यार नुसते.
फ्लावर बटाट्याची भाजी करते.
आછી आછી कशी बघते. आછી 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 आची. हे बघा, इकडे आई बसली. काय बनवतेस?
आज मी फ्लावर बटाट्याची भाजी करते.
ओके, आणि भाकरी की चपाती?
भाकरी, ज्वारीची भाकरी, वरण भात.
आज नवीन काहीतरी खायला भेटेल, ज्वारीची भाकरी.
नवीन.
कारण 2-3 दिवस मी चपात्या चपात्याच करत होती नुसतं, त्यामुळे चपाती भाजी वरण भात, चपाती भाजी वरण भात. तू बोल मी नाही खात, कारण तू अजून आमटी खाते.
काय टाकते?
आजपासून आम्ही व्लॉगिंग चालू केली आहे. Daily vlocks तर नक्की टाकण्याचा प्रयत्न करीन. जास्त लॉंग नाही टाकीन, थोडा थोडा तरी टाकीनच, ठीक आहे. तर तुम्हाला नवीन नवीन व्लॉग बघायचे असतील, माझी मस्ती हिची मस्ती बघा, तर नक्की आमच्या चॅनलला काय करायचं आहे, करायचं, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि शेअर करायचं. नाही तर आम्ही असे रडू, असे रडू, असे रडू. तिला करायचं ॲक्च्युली, ती पकडून असं बघते. मी सेल्फी स्टिकला लावलाय ना फोन, तर ती पकडायला बघते. बघा बघा पिल्या, झिंग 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 झिंग, डडेंग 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 डडेंग. मी भेटते तुम्हाला थोड्या वेळात, ठीक आहे. आता वैष्णवी उठली ना झोपेतून, तिला मी मस्त थोडंसं पाणी पाजते. आम्ही पाणी पिताना वगैरे मस्ती नाही करत, आम्ही फक्त आणि फक्त दूध पिताना मस्ती करतो, है ना. बाबाला कोकोमेली लागते, कोकोमेली, टांग टडांग डांग डांग. <laughs> तुमचे मुलं बघतात का कोकोमेली? कारण ते एक छान आहे, मस्त वेगवेगळे गाणे आहेत, लहान मुलांना फुल टाइमपास आहे. पण ते टीव्हीवर दाखवा, आम्ही पण टीव्हीवर दाखवतो, फोनवर नको, कारण त्यांनी लहान मुलांचे डोळे खराब होतात ना, असं होतं. ओके.
एक मोठा हाती.
आणि आई तिला दाखवते एक मोठा हाती, ते गाणं ना, एक मोठा हाती घुमने चला, असं काहीतरी. झालं झालं पी ना, पी आरामात पोट भरेपर्यंत पी. आई मस्त खाली भाजीची तयारी करते. मी तुम्हाला दाखवते आईने आज कशी भाजी बनवली ती, ठीक आहे. बस अजून 2 स्पून पी फक्त. चला. ये 2 मिनिट्स वर फक्त केस खेचू नको, ठीक आहे. ओ ओ ओ ठीक आहे. वैष्णवी वैष्णवी वैष्णवी.
पॅन्ट का बरं?
आई खाली ना फ्लावरची भाजी निवडते, म्हणजे ते साफ करून कापते. तिला वाटतं काय खाते ती, म्हणून तिथे चालू
नाही ना, बिस्किट आहे बघ, बिस्किट खाते.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. नाही लक्ष आमचं नाही पाहिजे मला बिस्किट नको.
बिस्किट पाहिजे. खाते. नाही ग. भाजी साफ.
आता बघा हे बिस्किट आहे, आता बघा घेणार हातात, पण ती काय करते बघा. <laughs> खायच्या आधी तिची रिॲक्शन खूप क्यूट आहे, तुम्ही बघा. हे बघा, हा कसं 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 काय चाललं रे तुझं, कसं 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 रे, काय चाललंय कशी बघा ती काय करते फक्त बघा. अजून बिस्किट नाही खाल्लंय आम्ही, तरी खाल्ल्याची रिॲक्शन आम्ही किती छान देतो बघा. ओय ओय, ढंबक टपक ढंबक टपक. पूर्ण बघायचं, नाकात जात. दिलं फेकून, नको. आता बघा, पाहिजे का? पाहिजे बिस्किट पाहिजे का? आता तिला वेगळंच काहीतरी आठवण. पाण्याची बाटलीवरून काल तिने हा पूर्ण बेड ओला केला, पूर्ण तिच्या अंगावर पाणी, इकडे पाणी तिकडे पाणी. खूप मस्तीखोर आहे ती, खूप. आता बघा मी बाटलीच घेतली आहे बघा. आता काय करणार, आता बसणार इकडे तिकडे बघायचं. दूध प्यायचं का?
दूध बघा
दूध प्यायचं,
कोणतं दूध पाहिजे जास्त सांग.
नमनम करायचं. आता मी तिला पावडरवालं दूध पण थोडं थोडं चालू केलं, कारण आता 7 मंथची आहे ना ती. मग ती म्हणजे मी तिला पाणी देते, मी तिला वेगवेगळी प्युरी करून देते, मी तिला रव्याची खीर करते, पण त्यात साखर आणि मीठ ह्या दोन गोष्टी मी नाही टाकत. मी असं म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी तिला देत राहते, फळं देते, ते येतं ना निप्पलसारखं, त्यात टाकायचं आणि खायला द्यायचं. कधीतरी मी व्लॉगमध्ये नक्की दाखवीन की मी तिला कसं काय काय खायला देते. एक व्लॉग मी हवं तर वेगळा करीन तसं शूट, की मी डेली असं सकाळपासून ते रात्रीपर्यंतचं शूट करेल की मी तिला काय काय खायला देते, की 7th मंथच्या बेबीला काय काय खायला द्यायचं वगैरे.
दूध दूध
कारण की सगळे आजकाल हेच टाकतात की या बेबीचं हे त्या, मी तसं नाही करणार. मी सहज करता करता एक दिवस टाकेन, कारण मला वेगवेगळ्या गोष्टींवर व्हिडिओज करायचे आहेत, त्यामुळे.
दूध दूध बनव ना.
तिला पाहिजे हे. बघा, झाली शांत, झाली की नाही शांत? तिला नुसतं पाणी आवडतं. आंघोळ करताना पण ही खूप पाण्यात खेळते, एवढी लहान असून. आणि आईने मालिश केलं की ती हसायला लागते. तिला आंघोळीच्या वेळेस साबण लावायला घेतलं की ती हसायला लागते. तिला पाणी खूप आवडतं.
तिला मालिश आंघोळ खूप आवडते.
बर, मी हिला आता ठेवते आणि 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 तिला दूध बनवते. 2 मिनिटं थांबा. काय नाही.
तिला वाटलं तू बाहेर गेलीस तिला सोडून. हो, मी घेते ग पिवीला थंड. ही बघा आमची वैष्णवी. वैष्णवी बाय बोल, बाय बाय बोल, बाय. वैष्णवीची मम्मी दूध बनवते. वैष्णवीला आता खूप भूक लागली आहे. हो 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 हो. भूक लागली की आम्हाला काही सुचत नाही. पोट भरेपर्यंत आम्ही मग किरकिर करतो. एकदा पोट भरलं की मग शांत, मग काही त्रास नाही आमच्या वैष्णवीचा. हे बघा, हे बघा, हे बघा, खूप मस्ती. जरा शांत नाही बसत. फक्त 7 महिन्याची आहे. 8वा महिना आता 14 तारखेला पूर्ण होईल. हो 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 हो. हे बघा, हे बघा, फक्त बाय बोल, बाय बोल, बाय बोल, बाय बाय. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. बोल बाय दीदी, बाय दादू. सगळ्यांना बाय बोलायचं. आणि तू देवबाप्पा कशी करते? देव बाप्पा. आमच्या वैष्णवीला देवबाप्पा खूप आवडतो. हे बघा, लगेच स्माईल. देवबाप्पा म्हटलं की स्माईल. हा, देव बाप्पा, देव बाप्पा.
चल या, दूध प्यायला.
हे पाठीमागे मंदिर आहे ना, संध्याकाळी बरोबर नमस्कार करणार न विसरता.
बघितलं, माझी आई पण बडबडते. का बडबडते? कारण ती पण युट्यूबर आहे, तिचं पण एक चॅनल आहे युट्यूबवर, त्याची पण मी आयडी मेन्शन करेल. तिला पण काय करा,
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
नक्की करा. आता मी तिला दूध पाजते आणि मग भेटते पुन्हा. निप्पल आम्हाला कुठे पण भेटू दे, मी सहज तोंडात टाकू है ना.
प्लेट ठेवला दाखव माझ्या आजी कशी तोंडात घालते पटकन. पुढे उचलते.
हे बघा, आता हे पाहिजे. काय केलंय तू? वाजवा, दबा. आहा, आहा, आहा. Very good, very good. ये ये. ऍक्च्युली ती पाठी टेकली पण नाहीये बघा, आणि ती बसून वाजवते. हे पडलं खाली. मस्त मस्ती. डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका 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 डिंकी. जेव्हापासून हा स्मार्टफोन आलाय, सगळ्यांच्या घरी आई भाजी, म्हणजे ती भाजी कापायची ना तर साईडला थोडा वेळ आणि आई फोन बघते. हे सगळ्यांच्या घरी होतं होतं ना आई? आता तरी जेवण बनणार आहे का?
अरे भात होतोय, मुरतोय. पटकन भाजी भाकरी करून आपण वरणाला फोडणी देणार, डाळ पण शिजलेली आहे.
पटकन पटकन करत तुम्ही डायरेक्ट 11:30 वाजवलेत.
11:30, 12:30.
<laughs> बघितलं खरं काय ना, 12:30 वाजवलेत आणि आईने फक्त वरण भात केलाय. मी तिला बोलली मी काय मदत करू का, तर मला म्हणते नको, तू शाळेतून आली, तू राहू दे, मीच करते आज दुपारी, तू खा, सुट्टी आहे तर लेकीसोबत एन्जॉय कर.
अरे पण आपण जेवायचं
लेकीचं बघा काय चाललंय. सगळ्या उशा आम्ही एका साईडला ठेवल्या तिला टेकायला आणि ती मस्त टेकून बसले.
जेवतो, आपण जेवतो 2 वाजता, मग तोपर्यंत रेडी होणार भाजी.
हे बघा, हे बघा, हे बघा, आता बघा बघा, फक्त बघा, तिला निप्पल पाहिजे. बघा बघा, हे बघा, हे बघा, बघा तिचं काय चाललंय.
दाखव ना, दाखव ना व्हिडिओ.
हा दाखवतच आहे मी काय चाललंय. बघा, हे बघा, दिसलं? ते बघा, ते बघा, ते बघा, दिसलं दिसलं. आता ती उठणार पण, हा, काही नाही करायचं तिला, ती उठणार पण. हा बघा, दिसलं? आता बघा, आता बघा, नुसता मस्ती, नुसता मस्ती.
दाखव ना.
हे बघा, झालं, निप्पल गेलं तोंडात. म्हणजे आमचं खेळणं पण झालं, आमचं काम पण झालं. हे बघा, आता हे निप्पल मी काढलं. काय? No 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 no. हे घ्या. कापायचं खाली चाललं आणि वर बघा. मी बोलते तुम्हाला, हे सगळ्यांच्या घरी होता. हे गोऱ्या, हे तुझे काय चाललंय, हे तुझं काय चाललंय, हे तुझे काय चाललंय? निप्पल लागले. No bad man, no.
ती बघते टीव्ही, तिथे टीव्ही आहे हॉल आमच्या. टीव्ही बघते ती, फोन बघते आणि आम्ही नाच जमू रे, पिया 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 पिया. केस तोडली माझी, केस केस तोडली, नुसतं माझी केस तोडायला लागले ना? हा? हा, बघू. माझे सगळे केस तोडायचं काम चालू आहे. बस, बस, या बस, जा. या बस, जा. बस, खाली पाय ठेवा. ये, आओ, मी ना, धंगडा, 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 ए, धंगडा, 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 धंगडा. काहीही करा, आम्ही बातम्या बघणार आहोत. हो ना? आम्हाला बातम्या इम्पॉर्टंट आहेत. हो ना? हो मॅडम, हो मॅडम, हो मॅडम, हो मॅडम, हो मॅडम. लगेच मला पाहिजे, मला पाहिजे. आता मी भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. Bye bye.
झालेलं आहे तयार. हे बघा, डॅन मस्त फ्लावर बटाट्याची भाजी, भाकरी, लोणचं.
त्यात चण्याची डाळ टाकली.
स्वस्त खा, मस्त राहा आणि श्रावण पाळा, चांगलं असतं. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर जाताना व्हिडिओ एंडपर्यंत बघितलंच आहे ना तुम्ही, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, प्लीज करा.